संगमनेरात सालाबादप्रमाणे याही वर्षी येथील पद्मशाळी समाजाने श्री मार्कंडे रथोत्सव आणि बाणालूची मिरवणूक मोठ्या उत्साहात काढली होती. या मिरवणुकीत पद्मशाळी सर्व स्त्री पुरुष अबालवृद्ध सहभागी झाले होते. या मिरवणुकीत मुलांचे झांज पथक, मुलींचे लोकनृत्य, ड्रमसेट, पद्मनाथ ढोल पथक, वारकरी संप्रदायाचे टाळ, चिपल्या, वीणा पथक सहभागी होते. मिरवणुकीचे चंद्रशेखर चौक, नेहरू चौक, सय्यदबाबा चौक, मेन रोड इत्यादी ठिकाणी संगमनेरकरांच्या वतीने स्वागत करण्यात आले. चव्हाणपुरा येथे महाराणा मित्र मंडळाने फटाक्यांची आतिषबाजी, सर्वांना फराळ वाटून मिरवणुकीचे स्वागत केले.
प्रमाणे याही वर्षी संगमनेर पद्मशाली समाज मंडळातर्फे आपण भव्य रथोत्सव यात्रा काढत आहोत. त्यामध्ये आपल्याला मालपाणी परिवार हे संगमनेर नगर परिषद तसेच पद्मशाली समाज बांधवांचे योग्य तो मोलाचे सहकार्य लाभते. यासाठी आपण सर्वांचे दरवर्षीप्रमाणे आपण जो मानाचा गणपती असतो त्या मार्गाप्रमाणे आपण रथयात्रा काढत असतो. यासाठी सर्व समाज बांधव एकत्र येतो व गेली 40 वर्ष हा समाज बांधवांचा उपक्रम असून आपण सर्व यासाठी एकत्र येतात, त्याबद्दल सर्वांचे मनस्य अभिनंदन व धन्यवाद.
मुलाखत पण घ्या ना 2-4 मिनिटाची, 2-3 मिनिटाची.
आज तेलुगू भाषेत नुलू पुन्नम, मराठी भाषेत सुती पौर्णिमा, नारळी पौर्णिमा, राखी पौर्णिमा. देशभरातला पद्मशाली समाज आज नुलू पुन्नम साजरा करतो. नुलू याचा अर्थ सुताचा धागा.
त्याचा हा उत्सव आहे. आजच्या दिवशी ज्या धनुकलीने कापूस पिंजला जातो त्या धनुकलीची मिरवणूक काढण्याची पद्धत देशभरामध्ये आहे. त्याला तेलुगू भाषेत बाणालू असं म्हणतात. त्या बाणालूची मिरवणूक आम्ही सालाबादप्रमाणे राखी पौर्णिमेच्या दिवशी काढीत असतो. या मिरवणुकीबरोबरच मार्कंडेय महामुनी जे चिरंजीव आहेत, भगवान शंकर आणि यमराज यांच्याही मूर्त्या मिरवल्या जातात. या मिरवणुकीच्या निमित्तानं पद्मशाली समाज गेले अनेक वर्ष एकजुटीने रस्त्यावर येतो, एक आनंदाने उत्सव साजरा करतो. पूर्वी हातमागाचा व्यवसाय असताना आम्ही मागावर पंचा विणत गावभर मिरवणूक काढून त्याच पंचानं भगवान मार्कंडेयाला तो पंचा अर्पण करून मिरवणुकीचं विसर्जन करीत असे. पण कालाच्या ओघात यांत्रिकरण आलं, हातमाग गेले, त्यामुळे आम्ही मिरवणुकीत ते विषय ड्रॉप केला. पण आमची ही जी मिरवणूक आहे ही संगमनेरच्या वैभवामध्ये भर करणारी आहे. संगमनेरचे जे अनेक प्रकारची ओळख आहे त्याच्यामध्ये पद्मशाली समाज एक ओळख आहे. 1935 सालापासून रंगार गल्लीतलं हे मंदिर आहे आणि या मंदिरापासून 35 सालापासून जवळपास आता 100 वर्षाच्या जवळ आम्ही आलेलो आहोत. 20-22 वर्षात 100 वर्ष पूर्ण होतील, त्यावेळी आपण मोठा उत्सव करू. संगमनेरकरांचं आमच्या समाजावर प्रेम आहे. आम्ही संगमनेरच्या मातीशी एकरूप झालेलो आहोत. आमची जरी मातृभाषा तेलुगू असली तरी मराठी हीच आमची व्यापाराची, कर्तृत्वाची, रोजीरोटीची भाषा असल्यामुळे ती बी आम्ही आत्मसात केलेली आहे. आणि आम्ही आजच्या या नुलू पूनमच्या निमित्तानं सर्व संगमनेरकरांना मनापासून शुभेच्छा देतो. या गावकऱ्यांनी आमच्यावर, आमच्या समाजावर जे प्रेम केलं, आम्हाला जो मोठेपणा दिला त्याबद्दल गावकऱ्यांनाही धन्यवाद देतो. राखी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.